सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा दोन महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार प्रत्यक्षामध्ये या अभियानाची उद्दिष्टे आणि अभियानाचा कालावधी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, सर्वप्रथम बघूया अभियानाची उद्दिष्ट काय आहे. मित्रांनो, या अभियानाची उद्दिष्टे तर शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे हे पहिलं उद्दिष्ट आहे या अभियानाचं. या अभियानाचं उद्दिष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे हे दुसरं उद्दिष्ट आहे. आणि या अभियानाचं तिसरं अत्यंत महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. हे तीन अत्यंत महत्त्वाची उद्दिष्ट या अभियानाची आहेत मित्रांनो. त्यानंतर या अभियानाचा कालावधी कसा कालावधी या अभियानाचा, तर बघा एकोणतीस जुलै एकोणतीस जुलै सोमवारपासून ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीकरिता अभियानाच्या पूर्वतयारीसाठी हा कालावधी देण्यात आलेला आहे. एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट हा या अभियानाच्या सुरुवातीसाठी तयारीसाठी हा कालावधी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमध्ये पोहोचेल याची दक्षता आपल्याला घ्यायची या कालावधीमध्ये. तर शिक्षण आयुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार विभागाच्या अधिकाधिक क्षेत्रीय कार्यालयांनी याची माहिती द्यायची. सर्व शाळांनी या अभियानात सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी, यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करावेत मित्रांनो. आणि प्रत्यक्षामध्ये चार ऑगस्टपर्यंत झाल्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होणार आहे आणि हे अभियान संपूर्ण एक महिना चालणार आहे. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होणार आहे. म्हणजेच काय, तर शाळेंनी पाच ऑगस्ट ते चार सप्टेंबर या एका महिन्यामध्ये आपली नोंदणी या पोर्टलवर जाऊन करायची आहे. मित्रांनो, या पोर्टलवर शाळेंनी नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर पाच सप्टेंबर चोवीस ते पंधरा सप्टेंबर चोवीस, पाच शाळेंनी नोंदणी केली आता, तर पाच सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत मूल्यमा मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. पाच सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत शाळेचं मूल्यांकन होईल आणि त्यानंतर सुयोग्य दिनांकास म्हणजे सोयीनुसार या कालावधी जे मूल्यांकन झालेलं आहे यानुसार अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षात मित्रांनो हे जे उद्दिष्ट या अभियानाची आणि या अभियानाचा कालावधी यावर आपण थोडक्यात या व्हिडिओत चर्चा केलेली आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.